भगिनींच्या हातामध्ये स्वतःचा मोफत मोबाईल असला पाहिजे आणि तो मोबाईल देण्याचा आजचा वचनपूर्तीचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित आहे.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. लाडक्या बहिणींना मिळणार मोबाईल. आताच तुम्ही राज्याचे मंत्री उदय सामंत यांची क्लिप ऐकलेली आहे आणि या क्लिपमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शासनाचं कुठलंही काम करण्यासाठी राज्यातील माता भगिनींकडे मोबाईल असणं गरजेचं आहे. तर ही पात्रता यादी आहे. त्याचप्रमाणे या कुठल्या महिलांना मोबाईल मिळणार आणि लाडक्या बहिणींचे हप्ते पैसे कधी जमा होणार आहेत, त्याचप्रमाणे 2500 रुपये कोणाला मिळणार, गॅस सिलेंडर अनुदान कोणाला मिळणार, या सर्वांची माहिती आपण एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना वेळोवेळी अपडेट्स भेटतील. सर्वप्रथम आपण बघूयात की गॅस सिलेंडर अनुदान कोणाला मिळणार, त्यानंतर लाडकी बहीण हप्ता पाचवा आणि चौथा कधी मिळणार आणि मोबाईल कोणाला मिळणार, या तीन प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. सर्वप्रथम आपण बघूयात की गॅस सिलेंडर अनुदान कोणाला मिळणार. तर गॅस सिलेंडर अनुदान हे ज्या लोकांनी केवायसी केलेलं आहे, लाडकी बहीण योजना ज्या महिला पात्र आहेत, उज्ज्वल गॅस योजना ज्या महिला पात्र आहेत, त्याचप्रमाणे गॅस कनेक्शन ज्या महिलांच्या नावावर आहेत, अशा लोकांची जर केवायसी झाली असेल तर त्यांना वर्षाचे 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला ते 3 सिलेंडरचे पैसे तुम्हाला सबसिडी म्हणून तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यानंतर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे हप्ते आपल्याला मिळणार आहेत दिवाळीचे ॲडव्हान्समध्ये, हे कधीपर्यंत आणि कोणाला मिळणार आहेत, हे या हप्त्यांचं वितरण चालू आहे आणि हे हप्ते जवळपास 10 ऑक्टोबर पर्यंत सर्वांच्या खात्यात वितरित होण्याची दाट शक्यता आहे. कारण राज्यामध्ये आता 13 तारखेनंतर आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आपल्या खात्यावर पैसे आलेत का नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे राज्यातून आणखीन एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे की राज्याचे जे मंत्री आहेत उदय सामंत यांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना आपण मोबाईल देणार आहोत. नेमकं या वृत्ताचा आपण तपशील बघणार आहोत की कोणत्या लाडक्या बहिणींना हा मोबाईल मिळणार आहे. भरपूर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, क्लिप्स बघितले असतील की आता मोबाईल वाटप होणार आहे. नेमकी काय बातमी आहे याच्याविषयीच आपण पूर्ण माहिती देणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मताचं बक्षीस देण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे राज्यातील लाडकी बहीण योजना आणखीन प्रसिद्धीच्या झोतात आलेली आहे. कारण आता अशा प्रकारचा एक मेसेज जात आहे की लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार आहे दिवाळी गिफ्ट म्हणून, आणि हे खुद वक्तव्य राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीच्या एका कार्यक्रमात केले होते. नेमकं कोणाला मोबाईल मिळणार आणि त्या वक्तव्याचा काय अर्थ होता आपण बघूयात.
दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा 2 महिन्यांचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देणार असल्याची घोषणा केली आहे. महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचप्रमाणे महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे 3000, सप्टेंबरचे 1500 आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 असे एकूण 7500 रुपये निवडणूक लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. तर आता यात भरपूर मोठं कन्फ्युजन आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या आधी तुमच्या खात्यावर लाडक्या बहिणींचे जुलैपासून ते आतापर्यंत 7500 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. आता ज्या लाडक्या बहिणींना एकही रुपया मिळाला नाहीये त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी समोर येत आहे. अशा लाडक्या बहिणींना देखील जुलैपासूनच पात्र ठरवण्यात आलेलं आहे. तुमचा जर फॉर्म ओके असेल, त्याचप्रमाणे आधार सीडिंग असेल, बँक स्टेटस इनेबल असेल, डीबीटी इनेबल असेल तर तुमच्या खात्यावर देखील लवकरच 13 तारखेच्या आत पैसे जमा होणार आहेत. कारण 13 तारखेनंतर राज्यामध्ये विधानसभा निवडणुका लागणार आहेत. आणि यातच आता आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोकणामध्ये उद्योग मंत्री राज्याचे उदय सामंत यांनी राज्यातील ग्रामीण अभियानांतर्गत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारलाच तुम्ही मत द्या आणि बक्षीस द्या, अशा प्रकारचं आव्हान राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी केलेलं आहे. यानंतर आता विरोधकांनी देखील उदय सामंत यांच्या घोषणावर टीका केलेली आहे आणि अशा प्रकारचे अपडेट 2400 महिलांना राज्यातील जवळपास मोबाईल मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी समोर येत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. गॅस सिलेंडर अनुदान आपल्याला भेटलंय की नाही, आपला जिल्हा कुठला आणि लाडक्या बहिणींचा हप्ता आपल्या खात्यावर जमा झालाय की नाही ते देखील कमेंट करा. यातच आता लाडक्या बहिणींना आणखीन एक आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दिदी योजना देखील सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला कुठलाही व्यवसाय करण्यासाठी सरकारकडून अत्यंत निम्म्या दरात, व्याज दरात तुम्हाला कर्ज मिळतं आणि या कर्जाच्या अंतर्गत तुम्ही चांगला व्यवसाय स्वतःचा सुरू करू शकता. या सर्व अपडेटसाठी तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा आणि तुम्हाला सर्व सरकारी योजनेचे फॉर्म भरायचे असतील तर गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना देखील एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपयांचं वाटप झालेलं आहे. या अंतर्गत राज्यातील केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान योजनेचे 18वा हप्ता याचे 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता याचे 2000 आणि एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात कालपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काल खुद्द देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन झाले आणि त्यानंतर राज्यातील जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. आपल्या खात्यावर पैसे जमा झाले की नाही कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर अशा सर्व अपडेटसाठी तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा आणि येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी नक्कीच तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा आणि गुगलवर nanafoundation.in nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. त्याचप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे लाडकी बहीण योजनेचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेच्या ओवाळणीच्या खात्यावर जमा होतील अशा प्रकारचा शब्द अजितदादा यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की हा अजितदादांचा वादा आहे आणि महिलांवरील अत्याचार वाढत असल्यामुळे सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी एक आणखीन एक उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाचं नाव आहे शक्ती अभियान आणि या अंतर्गत तुम्हाला जरी कुठे काही अन्याय वाटला, सरकारी कार्यालय असतील, शाळा असतील, कॉलेज असतील किंवा आणि कुठले पब्लिक प्लेस असतील, त्या ठिकाणी जर तुम्हाला कुठे अन्याय वाटला तर तुम्ही तक्रार करू शकता आणि तुम्हाला एक नंबर दिला जाईल. या नंबरवर तुम्ही फोन करत असाल, यावर 24 तास मध्ये हा नंबर चालू असणार आहे. त्या अंतर्गत तुम्हाला लगेच तात्काळ मदत पुरवली जाईल. तर राज्य सरकारच्या या काही योजना येत आहेत लाडक्या बहिणींसाठी. शक्ती योजनाची घोषणा देखील काँग्रेस सरकारने केलेली आहे. जर आम्ही सत्तेत आलो तर शक्ती योजना सुरू करू आणि या अंतर्गत तुम्हाला 3000 रुपये देऊ. तर नक्की लाडक्या बहिणींसाठी एक मोठीच आनंदाची बातमी समोर येत आहे. महिलांचे आधार सीडिंग 23 लाख लाडक्या बहिणींना लाभाविना. राज्यातील जवळपास 23,40,000 महिलांनी बँक खाते आधार क्रमांकाशी जोडले नसल्यामुळे त्या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. या गंभीर बाबीची दखल घेत महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्याच्या घरी जाऊन आता आधार सीडिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येत नाहीये. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचे वृत्त ऐकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. कारण एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या योजनेतून त्या महिलेने हंडे घेतले आणि त्यावर सप्रेम भेट म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव टाकले. हे पाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे डोळे तरळले आणि त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. तर अशा प्रकारची अपडेट आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.